राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. महावितरणच्या वतीनं विद्युत सुरक्षा सप्ताहानिमित्त कोल्हापूर जिल्ह्यात इचलकरंजी, गडहिंग्लज, गारगोटी शहर परिसरात नागरिकांसाठी विद्युत साक्षरता मेळाव्याचं आयोजन. चंद्रपूर शहरात तुकुम ताडोबा रस्त्यावर अनियंत्रित वाहनाची इतर वाहनांना धडक, एका युवतीचा मृत्यू तर एक जण जखमी. चंद्रपूर शहरात स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईत घरफोडी करणाऱ्या टोळीला अटक, चोरलेला मुद्देमालही केला जप्त. जालन्यात अंबड घनसावंगी तालुक्यातून वाहणारी गोदावरी नदी अवकाळी पावसामुळे दुथडी भरून वाहू लागली. सत्तावीस दिवसापूर्वी उन्हाळ्यात ही नदी पडली होती कोरडी ठाक. वाशिम जिल्ह्यात अवैध एच टी बी टी बियाणांचा पुरवठा करणाऱ्यांविरोधात कारवाई, बियाणांची दोनशे आठ पाकिटं जप्त, कृषी सेवा केंद्र केलं सील. जालन्यात वरुड इथे देवदर्शनासाठी गेलेल्या तीन मुलांचा शेततळ्यात बुडून मृत्यू. आणि बुलढाणा जिल्ह्यात डोणगावजवळ समृद्धी महामार्गावर भरधाव कारची ट्रकला धडक, अपघातात एक जण ठार. आणि आता क्रिकेटची बातमी. I P L cricket.